हा मुद्दा महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवर आणि राज्य सरकारच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित करतो. सैफ अली खानवरील हल्ला, माजी आमदार बाबा सिद्दीकी यांची हत्या, सलमान खानच्या घरावर गोळीबार अशा घटना महाराष्ट्राच्या सुरक्षा व्यवस्थेवर खूप मोठा आघात करतात. या घटनांमुळे महाराष्ट्राच्या गुन्हेगारीला हवा मिळाल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. त्यांच्या आरोपांनुसार भाजप युती सरकारने गुंडाराज वाढवला असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस महासंचालकांनी निष्क्रियता या संकटाच्या मूळ कारणीभूत आहे. त्यांनी विचारले आहे की जर वांद्र्यात वर्दळीच्या भागात अशी घटना होऊ शकते तर मुंबईत आणि राज्यात इतर ठिकाणी काय सुरक्षा आहे? त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास सरकार अपयशी ठरले आहे. हे मुद्दे महाराष्ट्रात सुरक्षा आणि प्रशासन कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत चर्चेला आमंत्रित करतात. विशेषतः उच्च नेत्यांवरील हल्ले आणि गंभीर गुन्हेगारी घटनांवर अधिक लक्ष देणे आवश्यक ठरते.